ahmednagar शहरातील मार्केट यार्ड या ठिकाणी महावीर चषक परिवाराच्या वतीने अक्षदा, दिवे आणि झेंडे वाटप करण्यात आलंय. अयोध्या येथील श्री रामचंद्र यांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरातील श्री महावीर चषक परिवाराच्या वतीने मार्केट यार्ड येथे सर्व व्यापारी आणि नागरिकांना अक्षदा, भगवे झेंडे आणि दिवे वाटप करण्यात आलं. महावीर चषक परिवाराच्या माध्यमातून अयोध्या येथे श्री प्रभू राम मंदिराच्या बांधकामासाठी देणगी देखील देण्याचं काम करण्यात आलं होतं. अनेक वर्षांनंतर देशवासियांचं स्वप्न पूर्ण झालं असून श्री प्रभू राम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा करण्याचं काम श्री महावीर चषक परिवाराच्या वतीनं करण्यात येत आहे. तरी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते समाजात धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडण्याकरिता जनजागृती करत होते. यावेळी डॉक्टर सचिन बोरा, अमित गांधी, रुपेश कटारिया, उमेश मंत्री, निखिल गुगळे, प्रवीण शिंगवी, प्रफुल्ल मुत्था, अजय गुगळे, अमोल पोखरणा, अभि कोके, वर्धमान मुनोत, मयूर पितळे, विकास सुराणा, विवेक डफळ, आनंद गांधी, प्रीतम पोखरणा, सागर बोरा, पारस शेटिया, प्रीतम गुंदेचा, अतुल शेटिया, जितू पोखरणा, सुयोग लुणिया, रुपेश भंडारी, प्रतीक भंडारी, राजेंद्र गांधी, राजेंद्र ताथेड, आनंद नाहाटा, अजय कांबळे आदी उपस्थित होते. तर महावीर चषक परिवाराच्या वतीने मार्केट यार्ड येथे 22 जानेवारी रोजी श्री हनुमान मंदिरात महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला.
आमच्या महावीर चषक परिवारातर्फे 22 तारखेला जो आपल्या सगळ्या भारतासाठी एक शुभ दिन आहे, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठे दिनानिमित्त हनुमान मंदिर मार्केट यार्ड येथे आम्ही महावीर चषक परिवारातर्फे महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. महाआरतीनंतर महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. ज्या ज्या भाविकांना शक्य आहे त्यांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि थोडंसं फटाकड्यांची रोषणाई करून एक या दिवसाचं आम्हाला सगळ्यांना ज्या पद्धतीने जास्तीत जास्त आनंद घेता येईल आणि दीपोत्सव साजरा करता येईल या प्रयत्नात आम्ही सगळ्या मार्केटला भगवामय करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही सगळे आमच्याबरोबर राहाल. जय श्रीराम.
Bureau report, news today 24, Ahmednagar.